नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण गावरान पद्धतीनं झणझणीत असं पिठलं भाकर बनवणार आहे. तर काय नाही, खूप सोपी पद्धत आहे, 5 मिनिटामध्ये लगेच रेडी होते. तर मग चला बनवूया. तर इकडे हिरव्या 4 मिरच्या घेतल्या आहेत, थोडासा लसूण घ्यायचा, थोडीशी मिरची घ्यायची आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचं, त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता आपण ह्याला साईडला ठेवून देऊया. तसंच एका बाउलमध्ये बेसन घ्यायचं. मी इकडे 3 चम्मच बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं बेसन मिक्स करून घेतलं की आपल्याला नंतर ज्या गाठी होतात तर त्या होत नाही, मस्तपैकी पिठलं रेडी होतं. तर इकडे मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी त्याची थिकनेस केली. जास्त पण पातळ नाही करायचं आणि जास्त हे पण नाही. तर लगेच इकडे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. लगेच त्याच्यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची, थोडेसे जिरे घालायचे आणि थोडीशी मोहरी घालायची. जिरे आणि मोहरी चांगली तडतडून घ्यायची. जिरे आणि मोहरीची चांगली फोडणी करायची म्हणजे. तर जिरे आणि मोहरी इकडे चांगली तडतडलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा कांदा घालून घ्यायचा. तर इकडे मी एक छोटा कांदा घेतला होता, त्याला बारीक कट करून घेतला आहे आणि त्यालाही थोडासा लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. कांदा थोडासा नरम पडला की त्यामध्ये आता जे आपण हिरवं वाटण बनवलं होतं मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं, तर तेही घालून घ्यायचं आणि त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. मिरची आपण कच्ची वापरली होती तर त्यासाठी थोडंसं 2 मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं. तर इकडे मस्त आपलं फ्राय झालेलं आहे. आता याच्यात चिमूटभर हळद घालायची. हळदीनं खूप छान असा कलर येतो पिठल्याला. तर इकडे मी हळद घालून घेतले, तिलाही व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया पाणी. तर इकडे मी मसाल्याचं जे पाणी होतं तर तेच एक वाटी घालते आणि जेवढे तुम्हाला पिठलं पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. तर इकडे अजून मी थोडंसं पाणी घालून घेते. तर इकडे मी पाणी घालून घेतले आणि आता याच्यामध्ये आपण घालून घेणार आहे चवीनुसार मीठ आणि पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यानंतरच याच्यामध्ये जे मिश्रण आहे तर ते मिक्स करायचं. इकडे मस्त पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण जे पिठलं बेसनचं मिश्रण करून ठेवलं होतं तर ते घालून घ्यायचं. त्याला थोडंसं आधी हलवून घ्यायचं, कारण खाली ते बेसन खाली जाऊन बसतं तळाला, तर त्यामुळे. तर इकडे मी मस्त घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी त्याची थिकनेस आलेली आहे. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं. आता ह्याची आपण एक उकळी काढून घेऊया.
खाली लागू नये याची काळजी घ्यायची, त्याला मधून मधून थोडंसं हलवत राहायचं. तर इकडे बघू शकता मस्तपैकी असं रबरबीत असं आपलं पिठलं रेडी झालेलं आहे. आणि चांगलं शिजवून घ्यायचं बेसन. तर इकडे आपलं बेसन पण चांगलं शिजलं गेलेलं आहे. आणि आता आपण याच्यावर वरून अशी बारीक अशी चिरलेली कोथिंबीर आहे तर ती घालून घेऊया थोडीशी. आणि तिलाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 2 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे वाफलून घ्यायचं, ताट वगैरे नाही ठेवायचं, असंच शिजवून घ्यायचं. तर इकडे मस्तपैकी आपलं पिठलं रेडी झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी झणझणीत असं पिठलं रेडी झालं आहे. तर पिठल्यासोबत खाण्यासाठी आपल्याला भाकरी तर पाहिजेच, तर लगेच भाकरी पण बनवून घ्यायची. तर पिठलं झालेलं आहे. आता मी याला साईडला ठेवून देते, म्हणजे गॅस बंद करून घ्यायचा आणि याला साईडला ठेवून देते. लगेच इकडे मी पीठ मळून घेतलं, बाजरीची भाकरी करते तर बाजरीचं पीठ मळून घेतलं. आणि लगेच थापायची भाकरी, तुम्हाला जेवढी छोटी जमेल मोठी जमेल त्याच्यानुसार तुम्ही पीठ ॲडजस्ट करू शकता. तर मला केवढी पण मोठी भाकरी जमते. तर इकडे मी भाकरी थापून घेतली, लगेच आता गॅसवर टाकायची आणि थोडंसं पाणी लावून घ्यायचं वरतून आणि भाजून घ्यायची मस्तपैकी. तर इकडे पाणी लावून घेतलं आहे, आता आपण तिला पलटून घेऊया. आणि तिला भाजून घेऊया चांगली. तर भाकरी ही तव्यावरच भाजायची, कारण गॅसवरती भाजल्यावर भाकरी म्हणजे काही आजार होतात, तर त्यामुळे तिला तव्यावरच चांगली भाजून घ्यायची. तर इकडे मस्तपैकी माझी भाकरी सर्व भाजून झालेली आहे. तर इकडे आपली भाकरी पण रेडी झाले. तर इकडे मी खाण्यासाठी ताट रेडी केलेलं आहे. तर मस्तपैकी झणझणीत असं आपलं पिठलं भाकरी रेडी झालेलं आहे. तर कसं झालं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.